अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ आहे त्याचं चिंतन करीत आहोत आणि आज पंचवीसावा अभंग आहे. अभंग असा आहे: जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रणा तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीव जंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर यांनी देवाची द्वारी या त्यांच्या पुस्तकामध्ये एक गोष्ट अशी लिहिली आहे की माऊलींनी समाधी घेतल्यानंतर पंधरा वर्षामध्येच अल्लाउद्दीन खिलजीचा जो वजीर होता तो म्हणजे मलिक काफर, हा महाराष्ट्रामधली सगळी देवळं आणि तीर्थस्थानं हा उद्ध्वस्त करत निघाला. जेव्हा असं गावकऱ्यांना भक्तांना कळलं की त्याचं सगळं लक्ष आळंदीकडे आहे, तेव्हा त्यांचं काळीज अगदी फाटून गेलं. तो आळंदीला येऊ नये म्हणून सर्व गावकऱ्यांनी आणि भक्तांनी काय केलं की त्याला खूप सुवर्ण मुद्रा आणि पैसे देण्याचं आमिष दिलं, पण ते काहीही न करता त्यांनी सरळ आळंदीकडे जेव्हा कूच केली तेव्हा प्रसंगावधान साधून एक शंकरशास्त्री भट नावाचे मोठे भक्त होते. त्यांचा उर्दू आणि फारसी यांचा अभ्यास होता. त्यांनी ऋषीसारखी लांब अशी दाढी वाढवली होती. चेहऱ्यावरती असीम असं तेज होतं, डोळ्यांमध्ये प्रखर असा विश्वास होता. त्यांनी प्रसंग ओळखला आणि मौलवीचा वेश जो आहे तो धारण केला आणि ते या मलिक काफरकडे गेले आणि अस्खलित उर्दू भाषेत त्यांनी माऊलींच्या समाधीचा महिमा त्याला वर्णन केला की माऊली कसं विश्व कल्याणासाठी इथे अवतरली आहे, त्यांचं तत्वज्ञान कसं धर्म वंश जात भेद याच्या पलीकडे आहे आणि मुसलमान धर्माच्या विरुद्ध आहे की त्यांच्या समाधीला धक्का लावणं. अशा महापुरुषाची समाधी आपण ज-, जतन केली पाहिजे, जपली पाहिजे, हे त्याच्या मनामध्ये उतरवलं आणि त्याचं समाधान झालं. एक मौलवी आपल्याला हे सांगतात म्हणजे नक्कीच त्यात तथ्य असलं पाहिजे असं तो समजला आणि मलिक काफर जो आहे तो समाधीला धक्का न लावता परत गेला. श्री शंकर भट हे हिंदू आहेत अशी त्याला जरा सुद्धा शंका आली असती तर मग काहीही खरं नव्हतं. आपल्या जीवाची बाजी लावून शंकर भटांनी शंकर भटांनी हे आक्रमण जे आहे ते परतवून लावलं. अशा शंकर भटांना मनापूर मनापासून नमस्कार. माऊली असं म्हणतात, जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा. जगाचं भान असणं म्हणजे जाणीव आणि जगाचं भान नसणं म्हणजे नेणीव. जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा. नेहमी नाम यांनी मोक्षाची वाट जी आहे ती मोकळी होते असं माऊली म्हणतात. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. कळी आणि काळ याचा उल्लेख माऊली वारंवार करत असतात. कळी जो आहे तो आपलं सगळं आतली साधना पुसून टाकतो आणि बाहेरचा जो काळ असतो तो अनेक वेळा प्रतिकूल असतो, त्याचाही प्रतिबंध जो आहे तो साधनेमध्ये येत असतो. पण माऊली असं म्हणतात की नारायण हरी उच्चार नामाचा, हा जेव्हा तुम्ही नारायण हरी उच्चार करता नामाचा, तेव्हा कळी काळाचा रीघ हा तुम्हाला संभवतच नाही. परमेश्वराचं नाम घेण्यासाठी चांगला काळ वाईट काळ हा नसतो. पण वाईट काळ कुठला असतो तर नामामध्ये जे जेव्हा विघ्न येतो ना तेव्हा तो वाईट काळ येतो, पण कळी काळाचा रीघ नाही असं माऊली म्हणतात. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीवजंतूसी के केवी कळे. असं आहे की ओंकार रूप स्पंदन जे आहे ते जाग झालं म्हणजे शक्तीचं जाग होणं असं आहे. नामाच्या शक्तीचा जो प्रवाह आहे तो प्रवाह जो आहे तो माणसाच्या अंतरंगात अतिशय मोठे असे बदल करतो. त्याचं जे प्रमाण आहे ते वेदांनाही कळत नाही असं माऊली म्हणतात. तर ते जीवजंतूसे केवी कळे. जेव्हा दुर्लभ असा नरदेह आपल्याला लाभलेला आहे तेव्हा कुत्र्या मांजरांसारखं जगणं जगू नका असाच त्याच्यामध्ये अर्थ हा सामावलेला आहे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. नामामुळे पृथ्वीवरच वैकुंठाचा अनुभव माऊलींना आला आहे असं माऊली म्हणतात. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही असं माऊली म्हणतात. कळी आणि काळ, कळी हा अंतरंगात शिरतो आणि साधना जी असते तिला विघ्न निर्माण करतो. म्हणून हा वाईट काळ असा आहे. आणि काळ जो असतो बाहेरचा तो सुद्धा कधी कधी प्रतिकूल होऊन जातो की साधन हा करू देत नाही. पण जेव्हा नारायण नामाचा उच्चार होतो आणि नारायण नाम हे मनाच्याही पलीकडे जातं तेव्हा तिथे कळी आणि काळ हे काहीही करू शकत नाही. जेव्हा संत तुकाराम महाराजांना सदेह वैकुंठाला नेण्यासाठी विमान आलं तेव्हा माऊली तेव्हा संत तुकाराम महाराज त्या विमानामध्ये जात असताना तिथे शिडी नव्हती आणि ते विमानात त्यांना चढून जायचं होतं. तेव्हा मग त्यांनी इकडे तिकडे आजूबाजूला पाहिलं तर त्यांची इहलोकीचा प्रवास संपवण्याची वेळ आली होती, म्हणून साक्षात यमराज तिथे आले होते. पण त्यांची काही हिंमत नव्हती तुकाराम महाराजांजवळ जाण्याची. इकडे तिकडे तुकाराम महाराजांनी पाहिलं आणि कोपऱ्यात उभे असलेले यमराज त्यांना दिसले. तेव्हा त्यांनी खूण करून यमराजांना बोलवलं आणि म्हटलं की आता तुम्ही ओणवे व्हा. आणि ते यमराज ओणवे झाले आणि त्यांच्या पाठीवर पाय ठेवून संत तुकाराम महाराज सदेह विमानात बसून वैकुंठात गेले. म्हणून तुकाराम महाराजांनी म्हटलंय की तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. तेथील प्र तेथील प्रमाण नेणवे वेदांसी ते जीव जंतुसी केवी कळे. वेद जिथे मौन होतात तिथे जीव जंतू सारखे जगणारे जे असतात प्राणी आणि जे खरोखर नाम घेत नाही किंवा नामाला लागत नाही किंवा भगवंतांनी जो हा एवढा दुर्लभ असा नरदेह दिला आहे त्याच्या आतमध्ये काय काय संपत्ती भरून ठेवली आहे हे जाणत नाही, तो जीवजंतूच नाही का? म्हणून माऊली म्हणतात की त्यांना हे कसं कळणार, त्यांना हे कळू शकत नाही. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. माऊली आपला अनुभव असा सांगतात की हरिपाठानी नारायण पाठानी पृथ्वीवरतीच मला वैकुंठाचा जो आहे तो अनुभव आला, सर्वत्र वैकुंठ हे प्रत्ययाला आलं. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.